जेव्हा संसाराच्या गडबडीत वर्षे निघून जातात, तेव्हा काही क्षण मनाच्या तहानलेल्या वाळवंटात वादळासारखे येतात. माझं नाव भाग्यश्री आहे. मी सध्या 44 वर्षाची आहे. माझ्या लग्नाला आता 26 वर्षे पूर्ण झाली आहेत. आम्ही दोघंच, मी आणि माझा नवरा, आमच्या छोट्याशा पण आपुलकीच्या घरात राहतो. आमची मुलं शिक्षणानंतर नोकरीसाठी बाहेरगावी गेली आहेत. नवरा एका कंपनीत कामाला आहे. आमचं घर एका शांत छोट्याशा शहरात आहे. आपलं स्वतःचं घर, आपल्या आठवणींनी भरलेलं. माझ्या नवऱ्याचं काम फार दमवणारं असतं. दिवसभर ऑफिस, त्यानंतर संध्याकाळी जेवण आणि मग थेट झोप. त्याला खरंच खूप दमवणूक होते, पण तरीही माझ्या मनात काही वेगळंच चालायचं. या वयातही, हो खरंच सांगते, मला वाटायचं त्यानं मला अलगद जवळ घ्यावं, माझ्या केसातून हात फिरवावा, माझ्या ओठांवर एक हलकीशी उबदार स्पर्श ठेवावा. पण बहुतेक वेळा तो थकल्यामुळे थेट गाढ झोपत असे. कधीकधी त्याच्याही मनात तीच भावना उमटलेली दिसायची, काही क्षण आपल्यासाठी राखून ठेवावेत अशी. पण त्याचं शरीर मात्र साथ देत नसे. इच्छा असूनही त्याच्याकडून तसं काही घडत नसे. तो रात्री बऱ्याचदा मला नकोसे वाटणारे पिक्चर दाखवायचा. अश्लील नव्हे, पण मनाला अस्वस्थ करणारे, जे पाहून माझं मन कोवळं व्हायचं आणि नकळत त्या भावना अंगावर चढायच्या. अशा क्षणी तो मला जवळ बोलवायचा आणि तसं करायला सांगायचा. पण त्याच्याकडून मात्र तसं काहीच घडायचं नाही. माझं मन तयार असायचं, शरीरही त्याच्या स्पर्शासाठी आसुसलेलं असायचं. पण तो मात्र थकून गेलेला, गप्प आणि शांत. त्या दृश्यामुळे माझ्या मनात एक उत्कट इच्छा निर्माण होत असे, पण प्रत्यक्षात मात्र त्यातून काही घडत नसे. हळूहळू ही असमाधानी रात्र माझ्यासाठी रोजचा भाग होऊन बसली. एक दिवस माझ्या मनात एक वेगळीच विचारधारा रुंजी घालू लागली. आपलं वय जरी 40च्या पलीकडे गेलं असलं तरी इच्छा मात्र अजूनही जिवंत आहे. त्या दाबून ठेवण्यात काय अर्थ? जर नवऱ्याकडून काही होत नसेल तर. तेव्हाच लक्षात आलं, आमच्या शेजारी काही दिवसापूर्वी एक तरुण मुलगा येऊन राहायला लागला होता. तो लोडिंग रिक्षावर ड्रायव्हर म्हणून काम करत असे. उंची फारशी नव्हती, पण शरीराने सडपातळ आणि मेहनती दिसणारा. त्याच्या डोळ्यात एक धाडसी उत्सुकता होती, जी माझं काहीतरी वेगळंच बोलू पाहत होती. तो एकटाच होता. तो दिसायला सावळा होता, पण अंगाने मजबूत होता. त्याचे शरीर पाहून मला खूप आवडलं होतं. तो मला खूप आवडला होता. म्हणून मी त्याच्याकडे मुद्दाम काहीतरी काम काढून जायचे आणि त्याच्याशी गप्पा मारायचे. तोही बिना लग्नाचा असल्यामुळे माझ्याकडे आकर्षित होत होता.
त्याचं नाव अमजद होतं. आमच्या शेजारी राहणाऱ्या त्यांच्याकडे जुनी लोडिंग रिक्षावर तो काम करायचा. आमच्या गल्लीत जागा लहान असल्यामुळे तो लोडिंग रिक्षा बाहेरच लावायचा. काही दिवस त्याने व्यवस्थित काम केलं होतं, पण नंतर तो उन्हाळ्यामध्ये जास्त आरामच करायचा. त्याचे मालक दुसरीकडे राहायला असल्यामुळे तेही त्याच्याकडे जास्त लक्ष देत नव्हते, कारण त्याच्या लोडिंग रिक्षाला बऱ्याच दिवसापासून ड्रायव्हर मिळत नव्हता. काही दिवसांनी माझे चाळे त्याच्या लक्षात आल्यावर तो घरीच थांबायचा आणि मी त्याच्याकडे कधी जाते याची तो वाट पाहायचा. मी त्याच्यासोबत गप्पा मारायला गेले की त्याला खूप बरं वाटायचं. एकदा मी त्याच्या घरासमोर गप्पा मारत असताना माझा नवरा सुधीर अचानक आला आणि मला त्याने पाहिलं. त्याला पाहिल्यावर मी लगेच आमच्या घराकडे वळाले. घरात आल्यावर त्याने मला विचारलं, तुझं काय काम असतं त्या तरुण पोराकडे? घरातली कामं सोडून तिकडे का बोंबलत फिरतेस? मी म्हणाले, तो माझ्या गावाकडचा मुलगा वाटला म्हणून मी त्याची चौकशी करण्यासाठी गेले होते. तुम्ही त्याचा वेगळा अर्थ काढू नका, असं म्हणून मी माझ्या नवऱ्याला शांत केले होतं. तो अचानक घरी का आला होता हे मला जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी म्हणाले, अहो तुम्ही एवढ्या लवकर कसं काय घरी आलात? तो म्हणाला, आज आमचे साहेब सुट्टीवर आहेत, यामुळे म्हटलं घरी जाऊन जेवण करून यावं. असं तो म्हटल्यावर मला वाटलं बरं झालं तो थोडा लवकर आला होता, कारण थोड्या वेळाने मी त्या तरुण पोराला रूममध्ये बोलावून घेणार होते आणि त्याच्याकडून माझी ती इच्छा पूर्ण करून घेणार होते. यामुळे मी देवाचे खूप आभार मानले. माझ्या नवऱ्याने घरी जेवण केलं आणि तो तसाच बेडवर झोपी गेला होता. मला वाटलं दुपारची वेळ आहे, आता तो जास्त थकलेला नाही, यामुळे माझ्याशी तो तसं काही करेल, म्हणून मी त्याच्याजवळ जाऊन झोपले. माझी पाठीमागची बाजू त्याच्याकडे वळवली, पण त्याचा फुगट काही उभा राहत नव्हता. यामुळे मला वाटलं आपला आज दोन्हीकडचाही कार्यक्रम फेल झाला वाटतं, कारण तो मुलगाही माझ्यासाठी खूप उत्साही होऊन बसला होता. त्याला मी आज ती संधी देणार होते आणि त्याच्याकडून चांगलीच फिक्कट गुलाबी सुजवून घेणार होते. थोड्या वेळाने माझ्या नवऱ्याला कंपनीच्या मॅनेजरचा फोन आला आणि तो फ्रेश होऊन लगेच कामावर निघून गेला. मला खूप बरं वाटलं होतं. मला खूप बरं वाटलं. आता मला वाटलं हा काही संध्याकाळपर्यंत येणार नाही, यामुळे मी बाहेर आले आणि त्या मुलाच्या रूमकडे पाहिलं तर रूमला कुलूप लावलेलं होतं. मी म्हणाले, अमजद नेमकं गेला कुठे? गेला असेल, मला तर त्याच्याकडून आज ते काम करून घ्यायचंच होतं. मी दारामध्ये सावलीला येऊन त्याची वाट पाहत बसले होते. शेवटी एका तासानंतर तो रूमकडे आला होता. उन्हामधून आल्यामुळे तो आणखीच काळा पडला होता.
थोड्या वेळाने मी त्याला आवाज दिला आणि त्याला माझ्या रूमकडे बोलावून घेतलं होतं. तो माझ्याजवळ आला आणि माझ्या सौंदर्याकडे पाहून मला म्हणाला, काकू नंबर 1 दिसताय तुम्ही, असं वाटतंय 17 वर्षाच्या मुलीसोबत मी बोलत आहे. मी म्हणाले, हे बघ अमजद, तू मला खूप दिवसापासून आवडला आहेस. पण मी त्याला त्याविषयी लगेच म्हणू शकत नव्हते. आमच्या गप्पा चांगल्याच रंगात आल्या होत्या. एवढ्यात त्याचा लोडिंग रिक्षा मालक त्याच्या रूमजवळ येऊन त्याला आवाज देत होता, कारण त्याने घराला कुलूप लावलेलं नव्हतं. यामुळे त्याला वाटलं हा नक्कीच जवळच असेल. तो बराच वेळ त्याची वाट पाहत उभा होता. मी अमजदला म्हणाले, आता तू बाहेर जाऊ नकोस, तो थोडा वेळ तुझी वाट पाहिल आणि निघून जाईल. शेवटी वैतागून त्याच्या रूम मालकाने त्या रूमला कुलूप लावले आणि तो गाडीवर निघून गेला. मालक तसाच निघून गेल्यामुळे अमजदला खूप टेन्शन आलं होतं. त्याला वाटलं आता मालकाला आपण नेमकं काय सांगावं. मी त्याला म्हणाले, तू अजिबात घाबरू नकोस, कारण तो आता परत येणार नाही. असं म्हणून मी त्याला त्या कामासाठी तयार केलं होतं. तोही चांगलाच त्या कामासाठी तयार होऊन बसला होता. आमच्या बेडवरच तो माझी फिक्कट गुलाबी सुजवत होता आणि मी त्याचा या वयात आनंद घेत होते. तो जोराने फिक्कट गुलाबी सुजत होता आणि मी रडकुंडी आले होते. आणि तो मोसमात आला असतानाच पुन्हा त्याचा मालक घराजवळ येऊन थांबला आणि इकडे तिकडे पाहू लागला. आमच्या घराकडे त्याची नजर गेली आणि त्याला त्याचा बोर्ड दिसला. त्यामुळे तो तर घाबरलाच होता, पण मी चांगलीच घाबरले होते. शिवाय आम्ही नको त्या अवस्थेत बसलो होतो. मी त्याला म्हणाले, तू लवकरच कपडे घाल आणि काहीतरी मदतीचे कारण सांग, मी तसेच सांगेल. आम्ही कसेतरी कपडे घातले आणि त्याला पटकन बाहेर जायला सांगितले. तो बाहेर गेल्यावर मालक त्याला चांगलेच बोलत होता. अरे तू बसून तू नुसतं पगार उचलतोस, आयतं बसून तू नुसता पगार उचलतोस आणि गाडी बसूनच ठेवतोस. मला काय परवडणार आहे ते? आधी सांग, स्वतःची कामं सोडून लोकांच्या दारामध्ये का फिरतोस? तो मोठमोठ्याने बोलत होता. यामुळे गल्लीतले काही लोक माझ्याकडे संशयाने पाहू लागले होते. आमची अशी फजिती झाल्यामुळे पुढील 10 दिवस मी त्याच्याकडे गेले नाही आणि तोही माझ्याकडे आला नाही, कारण आम्हाला वातावरण शांत करायचं होतं आणि काही दिवसांनी पुन्हा आम्हाला एकमेकांचा उपभोग घ्यायचा होता. माझ्या नवऱ्यालाही आमच्या भेटीबद्दल कोणीतरी सांगितले होते.
यामुळे माझा नवरा मला रोजच भांडायचा. एक दिवस मीच त्याला म्हणाली, तुम्ही काम करून येता आणि जेवण करून तसंच झोपी जाता. आपल्या बायकोला काय लागतंय याची तुम्ही विचारत नाहीत. यावर तो मला म्हणाला, अगं या वयापर्यंत मी तुझी फिक्कट गुलाबी सुजवली तरी पण तुला या वयात कशाला हवंय ते? आता आपली मुलं मोठी झाली आहेत, यामुळे तुला या वयात काय करायचं ते? मी म्हणाले, तुम्ही थकला असाल, मी नाही थकले. माझ्या फिक्कट गुलाबीला सुजवायला लांडा काळा मी शोधला आहे. मला ती गोष्ट हवी आहे. या वयातसुद्धा तुम्हाला देता येत नाही ते स्पष्टपणे सांगा. अशी आमच्यात त्या गोष्टीसाठी भांडणं व्हायची. एक दिवस गल्लीत कोणीही नसताना मी अमजदला माझ्या रूममध्ये बोलावून घेतलं आणि त्याला म्हणाले, आता कोणालाही घाबरू नकोस. अगदी माझा नवरा आला तरी त्याला घाबरू जाऊ नकोस. असं म्हणून मी त्याला माझ्या बेडवर आणलं होतं आणि आमचा अर्धवट मोडलेला डाव त्याच्याकडून टाकून घेणार होते. या वयात त्या मुलाकडून मी ते काम करून घेऊ लागले आणि तोही त्याच्या जवानीचा आनंद माझ्यासोबत घेत होता. काही दिवस मी त्याला रोज माझ्याकडे बोलून घ्यायचे आणि माझी इच्छा तो पूर्ण करायचा. काही दिवसांनी आमच्यातील ते संबंध माझ्या नवऱ्याला व गल्लीतल्या बहुतेकांना माहीत झाले होते. पण माझा नाईलाज होता, कारण माझा नवरा मला ते सुख देण्यासाठी उत्साही नव्हता. पण शेवटी एके दिवशी माझ्या नवऱ्याने आम्हा दोघाला रंगे हात पकडलं आणि अमजदला पोलिसांच्या हवाली केलं. त्यांनी पोलिसांना सांगितलं की हा कामधंदे सोडून आमच्या घरामध्ये सुजवण्याचे काम करतो. तर माझी साहेब तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही आता याला अरेस्ट करून याची चांगली सुजवा. त्यानंतर पोलीस त्याला अरेस्ट करून घेऊन गेले आणि मी माझ्या बायकोला समजावून सांगितलं की तुला यानंतर सुजवण्याची कधी हौस आली तर मला सांगत जा. मी त्या दिवशी सुट्टी घेऊन आणि गोळ्या खाऊन फिक्कट गुलाबी सुजवत जाईल, पण तू असे कोणालाही सुजवण्यासाठी देत नको जाऊ. मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची कथा? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.